साईबाबांच्या पवित्र शिर्डी नगरीत येणाऱ्या लाखो भक्तांसाठी आणि मिठाई प्रेमी नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. शिर्डीतील प्रसिद्ध आणि लोकप्रिय हल्दीराम दालन आता नव्या स्वरूपात आणि नव्या ठिकाणी ग्राहकांसमोर आले आहे. हे दालन आता साई यात्री हॉटेल परिसरात स्थलांतरित करण्यात आले असून अधिक प्रशस्त जागा, अत्याधुनिक सेवा आणि आकर्षक वातावरणात हल्दीरामची दर्जेदार उत्पादने येथे उपलब्ध होणार आहेत. भारतीय चवीनं परिपूर्ण असलेली हल्दीरामची मिठाई, नमकीन, snacks, dry fruits, bakery products अशा विविध प्रकारच्या वस्तूंची रांग या नव्या दालनात सजवण्यात आली आहे. यामुळे स्थानिक नागरिकांसह शिर्डीला भेट देणाऱ्या पर्यटकांनाही उत्तम चव आणि दर्जा अनुभवण्याची सुवर्ण संधी उपलब्ध झाली आहे. या भव्य दालनाचे उद्घाटन उद्योगपती शिवचंद्रजी पारख यांच्या हस्ते पार पडले. यावेळी हल्दीराम शॉपचे ऑपरेशन हेड पंकज पेटेकर, प्रादेशिक व्यवस्थापक संघर्ष यादव तसेच विजय पारख, शशिकांत पारख, रोहित पारख, शुभम पारख आणि पारख ग्रुपचे इतर मान्यवर सदस्य उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी एकत्र येऊन या नव्या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या आणि ग्राहकांनी एकदा तरी या नव्या दालनात अवश्य भेट द्यावी असं आवाहन केलं.
नमस्कार. शिर्डीच्या साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये हल्दीरामचं आगमन झालेलं आहे. साई यात्री हॉटेल हे जुनं नावाजलेलं पारख कुटुंबियाच्या हॉटेलमध्ये ग्राउंड फ्लोअरमध्येच हल्दीरामचं हे आउटलेट सुरू झालेलं आहे. साई भक्तांच्या सेवेसाठी उत्कृष्ट भोजन व्यवस्था, क्वालिटी सर्व्हिस आणि एक इंटरनॅशनल ब्रँड म्हणून हल्दीराम सेवेत दाखल झालेला आहे. साई भक्तांच्या सेवेची संधी हल्दीराम यांना साई यात्रीच्या माध्यमातून मिळालेली आहे. उत्कृष्ट सेवा देण्याचं काम हल्दीराम त्याकरता प्रसिद्धच आहे. ते देण्याने आणि साई भक्तांची मोठी सोय सुविधा या निमित्तानं उपलब्ध होणार आहे. एक भारतीय ब्रँड म्हणून हल्दीरामची इंटरनॅशनल ओळख आहे. उत्कृष्ट अशा फूडचे म्हणजे व्हरायटीज ऑफ फूड, त्याचप्रमाणे पॅक्ड आयटम आणि साईबाबांचा प्रसाद म्हणून इथे पेढा असेल, काजू कतली असेल, असे विविध पदार्थ इथं उपलब्ध होणार आहेत. आम्हाला हॉटेल साई यात्रीला आणि पारख कुटुंबियांना या निमित्तानं हल्दीराम सोबत असोसिएट्स होताना मनस्वी आनंद होत आहे. या निमित्तानं शिर्डीकरांच्या व साई भक्तांच्या सेवेत एक उत्कृष्ट असं दालन उघडं झालेलं आहे. मी हल्दीराम ग्रुपला, हल्दीराम ग्रुपचे ऑपरेशन हेड आपल्यात उपस्थित आहेत श्री पेटकर साहेब, त्यांच्या वतीनं मी पूर्ण हल्दीराम ग्रुपला खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. या निमित्तानं साई भक्तांची सेवा, शिर्डीकरांची सेवा त्यांच्या हातून उत्कृष्ट उत्कृष्ट होत जावो आणि त्यांचा नावलौकिक आहेच, परंतु तो सर्वदूर अजून पसरण्यास बाबांच्या कृपेनं मदत होणार आहे. या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय साईनाथ.
हल्दीराम परिवारातर्फे सर्व साई भक्तांना सादर प्रणाम. आम्ही शिर्डी इथे साई यात्री या हॉटेलच्या ग्राउंड फ्लोअरला नुकतंच आमचं दालन सुरू केलेलं आहे आणि तिथे सर्वांचं स्वागत आहे. आणि हल्दीराम परिवारातर्फे आपली इथे सेवा आपणास देण्यासाठी आणि तुम्हाला साई दरबारी जो काही प्रसाद, चांगल्या दर्जाचा प्रसाद घेऊन जाण्यासाठी इथे एक सुंदर व्यवस्था केलेली आहे. आमची परंपरा जी नेहमी राहिलेली आहे, एक चांगलं दर्जाचं उत्तम क्वालिटीचं जे स्वीट्स आहे, नमकीन आहे, बेकरी प्रोडक्ट्स आहे आणि रेस्टॉरंटची सुद्धा एक चांगली रेंज आम्ही इथे घेऊन आलेलो आहोत. तर सर्वांना इथे आम्ही आमंत्रित करीत आहोत आणि सर्व साई भक्तांना इथे स्वागतासाठी, त्यांच्या स्वागतासाठी आम्ही इथे तत्पर आहोत. आमची पूर्ण टीम तत्पर आहे आणि हल्दीराम परिवारातर्फे पारख कुटुंबियाचं खूप खूप अभिनंदन. आणि ते आमच्यासोबत आज असोसिएट झालेले आहेत आणि इथे आम्हाला त्यांच्या परिवारामध्ये आणि साई दरबारामध्ये एक संधी दिलेली आहे आणि या संधीचं सोनं करण्याचं काम इथून पुढे आम्ही करणार आहोत. पूर्ण अथक परिश्रम करून जे पण साई भक्त शिर्डीमध्ये चांगल्या जेवणाची आणि चांगल्या प्रसादाची जी व्यवस्था करण्याचं काम आम्ही पाहणार आहोत. तर त्याकरता सर्वांना परत एकदा अभिनंदन, आमच्या टीमला अभिनंदन, पारख कुटुंबियांना अभिनंदन आणि सर्व साई भक्तांना परत एकदा सादर प्रणाम. धन्यवाद.
नमस्ते, शिरडी के सभी लोगों को हल्दीराम की तरफ से नमस्ते। और आज हमने शिरडी में दोबारा से हमारा रेस्टोरेंट को रीलोकेट किया है और हम सबके लिए बहुत ही खुशी का माहौल है। सर है हमारे यहाँ पे अवेलेबल और बहुत सपोर्ट किया सर ने हमें इस स्टोर को ओपन करने के लिए। Thank you so much sir. और जैसे कि हम सबको पता है, हमारा सबसे बड़ा फेस्टिवल इंडिया का जो आने वाला है, वो जो त्यौहार है वो दिवाली है। तो दिवाली का जो त्यौहार है वो मतलब कि हर लोग हर जगह पे किधर भी हो सब लोग मनाते हैं। तो उसके लिए हल्दीराम से बेस्ट जो वेन्यू है वो है नहीं, क्योंकि हमारे पास में सब कुछ अवेलेबल है त्यौहार के लिए, चाहे वो बर्थडे हो, चाहे वो सेलिब्रेशन हो, या तो कोई सा भी गिफ्टिंग करना है किसी को, तो हमारे पास सारे प्रोडक्ट्स अवेलेबल है। तो मैं आप सबसे यही रिक्वेस्ट करूंगा, आप हमारे स्टोर विजिट कीजिए, आपको जो भी चाहिए आप हमारे टीम से मिलिए। हमारे मैनेजर है यहाँ पे धर्मेंद्र, वो आपके सेवा में हमेशा उपलब्ध है। हम लोग हैं हमेशा आप पूरे शिरडी के लिए, क्योंकि ये जो धर्म स्थल है यहाँ पे सब लोग आते हैं और हमारा यही दिल से यही रहता है कि सबको हम अच्छे से सर्विस करें ताकि वो हमारे पास बार बार आए, क्योंकि हमारा जो टैग लाइन है उसको बोलते हैं टेस्ट ऑफ ट्रेडिशन। तो हमारे सालों से जो परंपरा चली आ रही है हम उसको फॉलो कर रहे हैं और हमेशा उसको फॉलो करते रहेंगे। Thank you so much sir and thank you so much everyone कि हमें दोबारा से यहाँ पे एक अच्छा सा स्टोर बनाया है और हम इसको बहुत अच्छे से सक्सेस करेंगे। आप सबका प्यार चाहिए। Thank you so much.